शपथ घेतलेली होती किंवा आई तुळजाभवानींनी त्यांना जो आशीर्वाद दिलेला होता, तर आपण देखील अशाच त्या वलयांकित प्रदेशाला काय म्हणतो त्याला, प्रेझेंट करताना काय म्हणतो आपण, प्रेझेंटला काय म्हणतात तुम्ही, तिथले काय म्हणतात त्याला, प्रातिनिधिक आहात. आणि मी माझ्या आयुष्याकडे पाहताना फक्त एकच विचार करायचो की आपलं जीवन, आपलं आयुष्य जनसामान्यांच्या नाही का शाश्वत विकासाला आणि प्रगतीला कसं सत्कारणी लावता येईल. कारण का 1991 साली मी जवाहर नवोदय विद्यालय तुळजापूरचा विद्यार्थी. मी एकच विचार करायचो की नवोदय, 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 म्हणजे नेहमी नाविन्याचा ध्यास. सर, तुमच्यामुळे परत आम्हाला आशा वाटती शक्तिपीठ मार्ग होईल. एक लक्षात घ्या मित्रांनो, मी तुम्हाला ह्या सगळ्या अशाश्वततेच्या, संभ्रमाच्या किंवा असत्याच्या किंवा काय म्हणू शकता तुम्ही, ह्या सगळ्या कोलाहलातून, ह्या सगळ्या चक्रव्यूहातून तुम्हाला मी एक महाराष्ट्राची दशा बदलणारा दिशादर्शक, पथदर्शी असा त्याला फॉर्म्युला म्हणू शकता तुम्ही. ABCDच्या बाहेर महाराष्ट्र नसणार आहे. तुम्ही म्हणताल की असं कसं काय म्हणता तुम्ही? निश्चितच मी ज्या वेळेस जो काही विचार करतो तो विचार फार सारासार करतो आणि मगच समोर येतो. लक्षात आलं का? याच्या अगोदर तुम्ही मला कुठंच माझं नाव गाव ऐकलेलं नसेल. ठीक आहे. गुगलला ज्यावेळेस तुम्ही 9307616630 हा नंबर सर्च कराल किंवा पूर्ण नाव टाकाल, DR doctor Manoj Kumar, MANOJKUMAR मध्ये स्पेस आणि MUNOT Munot, तर तुम्हाला गुगल जी काही माझ्याबद्दलची माहिती देईल त्यावेळेस तुमचे डोळे खाडकन उघडतील की बाबा प्रत्येक व्यक्तीचं एक नाही का व्यावसायिक काय म्हणतात त्याला क्षेत्र असतं आणि त्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च जे काही करायचं असतं हे सगळं आता करून परत समाजरचनेला जो हा पोखरून काढत आहे रोग, तर हा रोग घालवण्यासाठी आता रामबाण इलाज आपण घेऊन आलेलो आहोत.
तर समाजरचनेला भ्रष्टाचार म्हणा, संभ्रम म्हणा, असत्य म्हणा, अनिती म्हणा, ह्या आशयाने नाही का दिशाभूल करणारं किंवा एकंदरीतच गफलत करणारं, गाफील ठेवणारं, जे काही आपल्या शाश्वत विकासाला आणि प्रगतीला खीळ घालणारं कुठलंही, तुम्ही म्हणताल की राव हे तर फार एकदम साहित्यिक भाषा झाली. तुम्ही एक कविता पहा मराठीतली, शूर शिपाई म्हणून नाही का, कोण मला वटणीला आणू शकतो ते मी पाहिल, न मी एक पंथाचा तेच पतित कीचे आकडती प्रदेश साखल्याचा, खादाडा असे माझी भूक, चतकोराने मला न सुख, कुपातील मी नचमंडूक, मळ्यास माझ्या कुंपण पडणे अगदी न मला साहे, कोण मला वटणीला आणू शकतो ते मी पाहे. बरीच छान कविता आहे ती. तुम्हाला तिथं तो विद्रोही कवी त्याच्यामध्ये दिसल. आणि मी ज्या ज्या वेळेस माझ्या आयुष्याकडं मागं वळून पाहतो की बाबा नेमकं काय कसलं हे रसायन आहे, तर त्यावेळेस लक्षात येतं की जे आपण पाचीला पूजलेलं म्हणून जे आपण नाही का ज्याला नेहमी दोष देत राहतो, तर ते तसं नसतं. तर त्या ह्याच्यातून सगळ्या काय म्हणतात त्याला संघर्षाशी दोन हात करून उत्कर्ष घडवायचा असतो. आणि कर्मप्रधान अशी आपली संस्कृती आहे देशाची. सर, तुमच्या निस्वार्थी कार्याला 100 तोफांची सलामी. ट्रेड इन म्हणतायत.